नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akash Nagorao Wankhede Green Life Krushitech चॅनलला आपलं सर्वांचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण आलेलो आहे एका मिरचीच्या प्लॉटमध्ये. त्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आपण 22 तारखेला या प्लॉटला ट्रीटमेंट चालू केली आहे आणि सध्याची कंडिशन आणि पूर्वीची कंडिशन ही कशी होती आणि या प्लॉटची जे डेव्हलपमेंट झाली आहे ते कशा प्रकारे झाली हे आपण शेतकऱ्याच्या मुखातूनच जाणून घेऊया. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
आकाश जाधव.
हे तुमचं गाव कोणतं आहे?
जाम.
तालुका?
भूम.
तालुका भूम आणि जिल्हा धाराशिव इथले शेतकरी आहेत. या तुमच्या या मिरचीच्या प्लॉटची कंडिशन कशी होती?
मिरची एकदम कॉलर पूर्ण वाळून गेलेली होती.
बरं, आणि आपण हे ट्रीटमेंट, ग्रीन लाईफची ट्रीटमेंट जी आहे हे या झाडांना कधीपासून चालू केली?
ह्याला 31 तारखेला ट्रीटमेंट चालू केली आपण.
30 ऑगस्टला.
हां.
30 ऑगस्टला आपण जेव्हा या मिरचीला ट्रीटमेंट स्टार्ट केली तेव्हा या झाडाची जी कंडिशन होती, तुम्हाला वाटलं होतं का याची डेव्हलपमेंट होईल?
डेव्हलपमेंट नाही, मी दुसरंच लावायचा प्रयत्न करत होतो.
बरं, तर आता आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता की या प्लॉटची जी डेव्हलपमेंट आहे 360 डिग्री जे म्हणतो आपण, एवढा हा ट्रान्सफॉर्मेशन या प्लॉटचं झालेलं आहे. तर याला आपण किती फवारण्या केल्या आणि ड्रिंचिंग किती केल्या?
3 फवारणी आणि 2 ड्रिंचिंग.
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता या 3 फवारणी आणि 2 ड्रिंचिंगमध्ये या प्लॉटमध्ये जे काही डेव्हलपमेंट झाली आहे, या व्हिडिओमध्ये मी अगोदरचे काही फोटो शेअर करेल आणि नंतरचे काही फोटो शेअर करेल. तर या पद्धतीने ही डेव्हलपमेंट झाली आहे. पिकाला काही जरी अडचण असली तर ग्रीन लाईफचं औषध वापरून बघा. खालील दिलेल्या त्या स्क्रीनला माझा नंबर मिळेल, त्या नंबरला संपर्क करा आणि ग्रीन लाईफविषयी अधिक जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.